बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईकर असलेले प्रसिद्ध सुलेखनकार Achyut Palav यांना प्रतिष्ठित पद्मश्री या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलाय. Achyut Palav यांनी कला क्षेत्रामध्ये विशेषतः सुलेखनमध्ये देशासह विदेशातही उल्लेखनीय कार्य केलंय. सुलेखनाच्या माध्यमातून आपली देवनागरी लिपी विदेशात पोहोचवत आपल्या भाषेची गोडी परदेशी नागरिकांमध्ये निर्माण व्हावी तसेच या माध्यमातून काही देवाणघेवाण व्हावी यासाठी Achyut Palav यांचं मोठं योगदान आहे. कला आणि सुलेखन क्षेत्रातील योगदानाची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला असून याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया सुलेखनकार Achyut Palav यांनी व्यक्त केली आहे. नवी मुंबईकर असलेले प्रसिद्ध सुलेखनकार Achyut Palav यांना प्रतिष्ठित पद्मश्री या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. Achyut Palav यांनी कला क्षेत्रामध्ये विशेषतः सुलेखनमध्ये देशासह विदेशातही उल्लेखनीय कार्य केलंय. सुलेखनाच्या माध्यमातून आपली देवनागरी लिपी विदेशामध्ये पोहोचवत आपल्या भाषेची गोडी परदेशी नागरिकांमध्ये निर्माण व्हावी तसेच या माध्यमातून काही देवाणघेवाण व्हावी यासाठी Achyut Palav यांचं योगदान मोठं आहे.
कालच मला पद्मश्री अवॉर्ड घोषित झालेला आहे. आयुष्यातला एक संपूर्ण खूप मोठा आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतं. देवनागरी केवळ देशात न ठेवता अमेरिकेत म्हणा, रशियात म्हणा, जर्मनीत म्हणा, इथल्या लोकांना आपल्या भाषेची गोडी वाटावी, त्यातून त्यांनी शिकावं, त्यातून काही देवाणघेवाण करता आली तर हे बघावं. आणि हे जेव्हा काल सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे आपल्या भारत सरकारने हे जेव्हा घोषित केलं तेव्हा खूप आनंदाचा क्षण वाटला.